नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा विषय आहे, आजच्या व्हिडिओचं शीर्षक आहे कालसर्प शांत म्हणजे काय, कालसर्प शांत आपण का करतो. आणि काल आणि सर्प ह्या ऍक्च्युअली देवता आहेत बरं का. राहू हा जो ग्रह आहे ह्याच्या देवता आहेत काल आणि सर्प. पत्रिकेत राहू केतू या ग्रहांच्या सिच्युएशननुसार ग्रहांची जी दशा आहे, ग्रहा ग्रह राहू आणि केतू हे कसे आहेत आपल्या कुंडलीमध्ये, त्यानुसार हा कालसर्प योग आपल्याला पत्रिकेत पाहायला मिळतो. म्हणजे राहू आणि केतू ह्या दोन ग्रहांच्या मध्ये ह्या साईडला सगळे ग्रह असतील किंवा त्या साईडला सगळे ग्रह असतील, अशा वेळी तो कालसर्प योग येतो. आता कालसर्प योग येतो त्यावेळी राहू आणि केतू ह्या ग्रहांचं काम आहे, ज्या गोष्टी आपल्याला करायच्या नाहीयेत त्या गोष्टी आपल्याकडनं होतात, नकारात्मक गोष्टी आपल्याकडनं होतात. अर्थातच राहू आणि केतू हे एकच आहे. राहू हा कलियुगाचा राजा आहे, त्यामुळे राहू जर चांगला नसेल तर आपली फसवणूक होणं, आपल्याबद्दल वाईट गोष्टी घडणं, आपल्याला भीती वाटणं, नकारात्मक गोष्टी आपल्याकडनं घडणं, अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला आपल्याला पाहायला मिळतात आपल्या बाबतीमध्ये. तर बरेच लोक येतात त्यावेळी म्हणतात कालसर्प शांत म्हणजे काय हो, तर कालसर्प शांत ही राहूची शांत. ह्या शांतीमध्ये अनंतो वासुकी शैव कालियो मणिभद्रकः शंकश शंखपालस्य कर्कोटक धनंजयो धृतराष्ट्राशिये सर्पास्तेभ्यो नित्यं नमो नमः. हा जो श्लोक आहे ह्याच्यामध्ये सर्प देवतेंची नावं आहेत. ह्या देवतेंचं आवाहन पूजन आपल्याला प्रामुख्यानं पाहायला मिळतं. आणि राहू केतू, राहू आणि काल आणि सर्प ह्या देवतेंची पूजा असते. तर ही कालसर्प शांत आता तुम्ही बऱ्याच जणांचा असा गैरसमज आहे की त्र्यंबकेश्वर नाशिक ह्या ठिकाणी जाऊनच करावी. करू शकता, तुमची जशी इच्छा आहे त्यानुसार तुम्ही त्या गोष्टी करू शकता. पण हे काल कालसर्प शांत तुम्ही घरी पण करू शकता, शंकराच्या मंदिरात पण करू शकता आणि इतरत्र अजून कुठेही करू शकता. असा काही नियम नाहीये की तुम्ही घरीच नाही करायची, फक्त मंदिरातच करायची किंवा मंदिरात नाही करायची, फक्त नाशिक त्र्यंबकेश्वरला जाऊनच करायची, असं काही नसतं. तुम्ही हे कुठेही करू शकता. हे शांतिकर्म आहे. आपल्या पत्रिकेतला दोष निघून जावा. आपल्या ग्रहा पत्रिकेत जे ग्रह अनुकूल नाहीयेत, आपल्या पत्रिकेत जे ग्रह निस्तेज झालेत त्या ग्रहांचं पूजन करावं. अर्थात कालसर्प शांत करतोय म्हणजे दोष निघून जाण्याकरता आपण पूजा करतोय, ते कुठेही करू शकतो. आता नाशिक त्र्यंबकेश्वर ह्या ठिकाणी जाऊन करतात तर नारायण बल नारायण नागबली, त्रिपिंडी हे सगळं करतात. आता हे कर्म मात्र तिथंच करावं, तिथं करणारे जाणकार लोक असतात, त्यांच्याकडनं ते केलं तर उत्तम.
फक्त कालसर्प शांत तुम्ही तिथेच करायची, बाकी कुठं करायची नाही असा काही नियम नाही. आता हा विषय, ह्याच्या पुढचा अजून एक विषय का करावी, तर हा एक प्रकारे दोष आहे कालसर्प शांतीचा. ज्यावेळी कालसर्प शांतीचा दोष पत्रिकेत येतो त्यावेळी लहान आहे तोपर्यंत हे शांत करून घ्यावं. जसं जसं वय वाढतं तसं तसं अनेक गोष्टींचा सामना करावा लागतो. त्यात राहूची महादशा सुरू झाली की अजून त्रास होतो. राहूची महादशा, राहूचा काळ, राहू या ग्रहाचा काळ जेव्हा सुरू होतो त्यावेळी मग अजून त्रास होतो. तो त्रास होऊ नये. आता त्रास कसा होऊ शकतो, तर अनेक प्रकार आहेत, शारीरिक, मानसिक असा त्रास होऊ शकतो. आता बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की राहू राहू हा आहे जो आहे तो कन्या राशीवर जास्ती त्याचं प्रभुत्व असतं राहूचं, ज्यामुळं ज्या लोकांची कन्या रास आहे तशा लोकांना जास्ती या गोष्टीचा त्रास होतो. कालसर्प शांत म्हणजे राहूचा दोष पत्रिकेत असेल तर जास्ती त्रास होतो. जर राहू चांगला असेल तर त्रास होत नाही. तर असा सगळा विषय आहे. तर ही कालसर्प शांत का करावी ह्याचं तुम्हाला उत्तर मी क्लिअर केलं की त्रास होऊ नये म्हणून. बाकी हे कालसर्प शांत तुम्ही तुमच्या घरी पण करू शकता. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल तर तुमच्या पत्र जर तुम्ही घरी पण करू शकत नसाल तर तुम्ही मग शेवटी पर्याय आहे ते तो तिकडे तुम्ही करू शकता. बाकी मला सांगायचं असं आहे की तुम्ही काही ग्रहांचा जप सुद्धा करू शकता. जर तुम्हाला शांत नाही करायची तर तुम्ही ग्रहांचा जप करणं गरजेचं आहे. पत्रिकेमध्ये ओव्हरऑल पत्रिकेमध्ये नुसतं कालसर्प शांत आहे असं म्हणून आपण थांबतो आणि ती करून घेतो आणि विषय पूर्ण करतो. परंतु ती शांत असताना अजून पत्रिकेतले जे काही ग्रह असतात, पत्रिकेमध्ये टोटल गुरु, शुक्र, रवी, मंगळ, बुध हे ग्रह हे ग्रह चांगले आहेत का हे पाहणं सुद्धा गरजेचं आहे. आपण बऱ्याच वेळेला फक्त जो विषय डोक्यात आहे, जो विषय लोकांनी सांगितलाय तो विषय पूर्ण करण्याकडे मागं लागतो. परंतु अशा वेळी पत्रिकेत जर काही ग्रह निस्तेज झालेत तर त्या ग्रहांचा जप करा, तुम्हाला ह्या गोष्टीचा त्रास कमी होतो. हा, आता बऱ्याच लोकांची शक्य नसतं, लोकांना अफोर्ड होत नाही खर्च करणं, त्यावेळी तुम्ही ह्या ग्रहांचा जप करा. चार पट जप केला की शंभर टक्के फायदा होतो. किंवा ग्रहांचे रत्न धारण केले, जे काही पत्रिकेत चांगले ग्रह आहेत शुभस्थानी आणि भाग्यस्थानी. शुभस्थान म्हणजे पत्रिकेतलं पहिलं स्थान, भाग्यस्थान म्हणजे पत्रिकेतलं नववं स्थान. ह्या स्थानी जे ग्रह आहेत त्या ग्रहांचं जर रत्न जर धारण केलं तरी शंभर टक्के फायदा होतो. आणि बाकी अधिक माहिती करायला तुम्ही मला पत्रिका दाखवू शकता. धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.